तुम्ही पाहत आहेत साईज ही मोठी देण्यात आलेली आहे, म्हणजे की इथे पहा ना देण्यात आलेलं आहे XL size. तुम्हाला आमच्या इथे वेगवेगळे साईजेस मिळतात. आता पर्टिक्युलर याची जी आहे लॉंग स्लीव्ह देण्यात आलेली आहे, तर तुम्ही पाहत आहेत खूप लॉंग आहे. जसं मी सांगितलं माणसांचा फर्मा वेगळा असतो आणि बायकांचा फर्मा वेगळा असतो, तर त्या प्रकारची ही वस्तू इथे मिळते. कपडा वाईज कपडा हा याचा खूप चांगला आहे, एकदम अट्रॅक्टिव्ह आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमच्या सर्वांचं अजून एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आमच्याजवळ जे मेन्सवेअरचं कलेक्शन आहे ते. पण मेन्सवेअरमध्ये काय, कारण की मेन्सवेअरमध्ये तर आमच्याकडे खूप सगळ्या वस्तू आहेत, जसं की shirt, T shirt, trouser, pants, joggers, jeans, trousers, formal and casual, सगळ्या वस्तू अशा आमच्या इथे आम्ही मेंटेन करून ठेवलेल्या आहेत. तर त्यापैकी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे जे टी शर्ट आहे ना त्याचं अपडेटेड कलेक्शन. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, कारण की हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर चला आपण डायरेक्टली जाऊया आपल्या पहिल्या सॅम्पलकडे. तर हे पहा, छान असं आहे टी शर्ट. हे विदाऊट स्लीव्स जे आहे की आपण म्हणू शकतो शॉर्ट स्लीव्समध्ये आहे, हाफ स्लीव्समध्ये आहे. तर कपडा खूप चांगला यामध्ये वापरण्यात आलेला आहे, एकदम मऊ असा कपडा आहे, सॉफ्ट आहे. आणि याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट आउटर लाईन दिलेली आहे. म्हणजे हे पहा, याचा जो नेक आहे आणि स्लीव्स आहे त्यामध्ये कॉन्ट्रास्ट कलरची आउटर लाईन देण्यात आलेली आहे. ओव्हरऑल खूप छान असा पीस आहे, कलरही खूप अट्रॅक्टिव्ह आहे, स्ट्रेचेबल आहे. म्हणजे हा कपडा जो आहे ना फोर वे कपडा आहे, चारीच बाजूनं हा वस्तू असं स्ट्रेचेबल होत असतो. तर चला आपण जाऊया नेक्स्ट सॅम्पलकडे आणि पाहूया ते इथे काय आहे. आणि ते म्हणजे हे पहा, हे पण छान आहे, कलर खूप I catching आणि अट्रॅक्टिव्ह आहे. त्यामध्ये एकदम सिम्पल असा ब्रॉच इथे देण्यात आलेला आहे. आणि मेन म्हणजे याचा कपडा. आता जर मी या कपड्याची गोष्ट करू तर हा कपडा मेटी फॅब्रिक आहे. आता मेटी फॅब्रिक जो असतो ना तो कपडा मेन्सवेअरमध्ये हा युजली कपडा वापरला जातो आणि तो A1 क्वालिटीमध्ये वापरला जातो. आता पर्टिक्युलर जर मी याची गोष्ट करू तर मेटी फॅब्रिकमध्ये देण्यात आलेला आहे, म्हणजे की A1 क्वालिटीमध्ये आहे, टिकाऊ कपडा आहे आणि कलर चार्टही याचा खूपच सुंदर इथे मेंटेन करण्यात आलेला आहे. तर हा एक प्लस पॉईंट आहे तुम्हाला आमच्याकडून घेण्यासाठी की जर तुम्हाला तुमचा नवीन बिझनेस चालू करायचा असेल तर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी जुळू शकतात आणि होलसेलमध्ये तुम्ही ह्या सगळ्या वस्तू आमच्याकडून घेऊ शकतात. तर चला आपण जाऊया नेक्स्ट आणि पाहूया कोणती वस्तू तुम्हाला इथे देण्यात आलेली आहे.
आणि ती म्हणजे की हे छान असं टी शर्ट. आता याच्या फ्रंट याची जर मी गोष्ट करू तर हा याचा फ्रंट भाग जो आहे ना, याच्या फ्रंट भागामध्ये अल्फाबेटिकल प्रिंटिंग करण्यात आलेली आहे, फॉइलिंग करण्यात आलेली आहे आणि ही फॉईल अशी आहे जी सुटत नाही, म्हणजे की वॉशेबल फॉईल आहे, धुतल्यानंतर ह्या निघत नाही. कपडा एकदम चांगल्या क्वालिटीचा मऊ असा कपडा वापरण्यात आलेला आहे. कलर खूप अट्रॅक्टिव्ह आहे आणि तुम्हाला ही वस्तू डिफरंट सायझेसमध्ये मिळत असते. तर चला जाऊया नेक्स्ट आणि पाहूया. पहा, हा कपडाही खूप अट्रॅक्टिव्ह आहे, एकदम मऊ असा कपडा आहे, सॉफ्ट कपडा आहे, एकदम अंगाला असा रुतत नाही हा कपडा, तशा प्रकारचा कपडा आहे. आणि मेन म्हणजे ना सॉफ्टनेस याची खूप खूप म्हणजे मेन आपण म्हणू शकतो सेंटर ऑफ अट्रॅक्शन याची आहे आणि स्ट्रेचेबल आहे, 4 वे कपडा आहे. तुम्ही पाहताय चारीकडून हा कपडा ताणला जातो. आणि काही वेळा कसं होत असतं ना, हा जो कपडा असतो त्याच्यामध्ये दाणे येतात. आता दाणे म्हणजे त्याचा कपड्याचा जो बाहेरचा भाग असतो ना त्याच्यामध्ये त्याचे जे कापूस आपण म्हणू शकतो किंवा त्याच्यातले धागे असे वरती येत असतात. पण आमच्या इथे कोणत्याही कपड्यामध्ये अशा प्रकारची प्रॉब्लेम येत नाही. तर तुम्ही म्हणजे कपड्यामध्ये A1 क्वालिटीची वस्तू देण्यात येते, जेणेकरून त्याच्यामध्ये कोणत्याच प्रकारची खामी भेटत नाही. तर चला जाऊया नेक्स्ट आणि पाहूया व्हेरायटी कोणती आहे. तर नेक्स्ट जी व्हेरायटी आहे ती तुम्ही पाहत आहेत, साईज ही मोठी देण्यात आलेली आहे, म्हणजे की इथे पहा ना देण्यात आलेला आहे XL size. तुम्हाला आमच्या इथे वेगवेगळे साईजेस मिळतात. आता माणसांचा फर्मा आणि बायकांचा फर्मा म्हणजे लेडीजचा फर्मा, फर्मा म्हणजे त्याचं मापन, ठीक आहे. लेडीजचा फर्मा वेगळा असतो आणि माणसांचा फर्मा वेगळा असतो. तर आपण जर म्हणू की गर्ल्सचा L, just an example, confirm नाही आहे, कन्फर्म म्हणजे दरेक कंपनीचा फर्मा वेगळा असतो. तर जर मी तुम्हाला जर समजण्यासाठीची माहिती देऊ तर ते म्हणजे जर लेडीजचा L तर माणसांचा शायद XL होऊ शकतो, कोणती कंपनी XXL सांगू शकते. तर अशा प्रकारे त्यांचा फर्मा मोठा असतो माणसांचा लेडीजपेक्षा. तर जरुरी नाही आहे लेडीजचा L म्हणजे माणसांचा पण सेम टू सेम L असेल. तर ही पर्टिक्युलर XL साईजमध्ये आहे. XL size खूप कम्फर्टेबल असते. कपडाही याच्यामध्ये चांगला वापरण्यात आलेला आहे, एकदम सॉफ्ट असा मऊ कपडा आहे. कलर तुम्ही पाहत आहे छान असा आहे, कलरही अट्रॅक्टिव्ह मिळत आहे. तर मित्रांनो चला आपण जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट कोणती इथे वस्तू मिळत आहे. तर ही वस्तू विथ पॉकेट इथे देण्यात आलेला आहे. इथे पाहत आहेत पॉकेट आहे इथे आणि विथ कॉलर आहे आणि शॉर्ट स्लीव्स देण्यात आलेले आहे, 3/4 स्लीव्स इथे देण्यात आलेले आहेत आणि क्वालिटी वाईज खूप छान वस्तू आहे. साईजही तुम्हाला वेगवेगळ्या मिळतील. पण मित्रांनो तुमच्या मनात एक प्रश्न असेल की मॅम सिंगल पीस मिळेल का, तर नाही मित्रांनो, आम्ही ॲज अ होलसेलर ही वस्तू सेल करत असतो. म्हणजे की जर मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओजमध्ये याची प्राईस सांगेल तर तुम्हाला ही वस्तू मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देऊ शकते. म्हणून जर तुम्हाला प्राईस जाणून घ्यायची असेल तर तुम्ही काय करू शकता, डायरेक्ट आमच्याशी जुडू शकतात आणि याची प्राईज जाणून घेऊ शकतात. तर प्राईजच नाही, पण तुम्ही आमच्याशी जुडल्यानंतर त्याचा कलर चार्ट किती आहे, त्याच्यामध्ये किती व्हेरायटी आहेत, किती डिझाईन आहेत, त्याची प्राईस किती आहे, त्या सगळ्या वस्तू तुम्हाला आमच्या इथून सांगता येतात. आता जर तुम्हाला जाणून घ्यायचं आहे तर तुम्ही काय करू शकता, स्क्रीनवर जे दिलेले नंबर आहेत ना तिथे Call करा किंवा मेसेज करा किंवा Telegram वरही तुम्ही मेसेज करू शकतात किंवा WhatsAppवरही करू शकतात. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि दरेक वस्तूची गायडन्स प्रोव्हाइड करतील की ऑनलाईन कसं ऑर्डर करायचं, ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमची इन्क्वायरीज ते पूर्ण करत असतात. तर चला मित्रांनो, जाऊया पुढे आणि पाहूया कोणती वस्तू इथे तुम्हाला मिळणार आहे. तर नेक्स्ट जी इथे वस्तू आहे ती आहे लॉंग स्लीव्समध्ये. आता मी जे तुम्हाला दाखवलं विथ स्लीव्स होतं, विदाऊट स्लीव्स होतं, हाफ स्लीव्समध्ये होतं. आता पर्टिक्युलर याची जी आहे लॉंग स्लीव्स देण्यात आलेली आहे. तर तुम्ही पाहत आहे खूप लॉंग आहे. जसं मी सांगितलं, माणसांचा फर्मा वेगळा असतो आणि बायकांचा फर्मा वेगळा असतो. तर त्या प्रकाराची ही वस्तू इथे मिळते. कपडा वाईज कपडा हा याचा खूप चांगला आहे, एकदम अट्रॅक्टिव्ह आहे. आणि याच्या कपड्यावर असं आहे की याच्यावर ही दाणे नाही निघत आणि कलरची पूर्णपणे गॅरंटी आहे. जर तुम्ही तुमच्या कस्टमरांना ही वस्तू विकाल, कारण की आम्ही इथून B2B तुम्हाला वस्तू देत असतो, म्हणजे बिझनेस टू बिझनेस. तुम्ही तेव्हाच आमच्याशी जुडू शकतात जेव्हा तुम्हाला तुमचा नवीन बिझनेस चालू करायचा असेल किंवा तुमचा जर ऑलरेडी बिझनेस असेल आणि तुम्हाला त्याला ग्रो करायचं असेल तेव्हाच तुम्ही आमच्याशी जुडू शकतात. चला जाऊया नेक्स्ट आणि पाहूया आजच्या व्हिडिओचे शेवटचे सॅम्पल, आणि ते म्हणजे की हे पहा, खूपच छान असा कपडा आहे. कपडाही खूप अट्रॅक्टिव्ह आहे. 3 कलर चार्ट याच्यामध्ये ठेवण्यात आलेले आहेत. व्हाईट, स्काय ब्लू आणि ब्लू कलर ठेवण्यात आलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही पाहत आहेत कॉलर देण्यात आलेला आहे, स्लीव्स देण्यात आलेले आहेत आणि अट्रॅक्टिव्ह पीस आहे. तुम्हाला सेटवाईज या वस्तू मिळत असतात, म्हणजे की 3चा सेट, 4चा सेट किंवा 5चा सेट असतो. तुम्ही ते सेटवाईज वस्तू घेऊ शकतात. तुम्ही या वस्तू ऑनलाईनही ऑर्डर करू शकतात किंवा तुम्ही अजमेरा फॅशन Surat ला येऊनही ह्या वस्तू घेऊ शकतात. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.